या कोथिंबीर वड्या बनवण्यासाठी नेहमीपेक्षा थोडीशी वेगळी पद्धत वापरून ही कोथिंबीर वडी बनवलेली आहे. तर अगदी खमंग आणि खुसखुशीत अशी कोथिंबीर वडी झालेली दिसत आहे. तुम्ही बघू शकता, रंग तर खूप छान आलेला आहे. चला तर मग ही कोथिंबीर वडी कशी करायची ते बघूया. त्याआधी तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. इथे मी कोथिंबीरीचा एक मोठा जुडा आणलेला होता, त्याच्यातली थोडीशी कोथिंबीर मी वापरलेली आहे आणि उरलेली कोथिंबीर निवडून घेतलेली आहे. निवडून स्वच्छ धुवून त्याच्यानंतर कट करून घेतलेली आहे. तर संपूर्ण कोथिंबीर आहे ती या वाटीने दोन वाट्या भरलेली होती. हलक्या हाताने भरलेली आहे, दाबून अजिबात भरलेली नव्हती. तर दोन वाट्या कोथिंबीर घेतलेली आहे. तर याला साहित्य काय लागतं ते बघू. इथे मी एक चमचा जिरे घेतलेले आहेत, अर्ध्या चमच्याला थोडासा कमी ओवा घेतलेला आहे, हळद पावडर पाव चमचा आणि दीड चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत. तर याच्यातले थोडेसे तीळ मी शिल्लक ठेवलेले आहेत, ते पुढे लागणार आहेत आपल्याला. तर थोडासा हिंग घातलेला आहे आणि सात ते आठ हिरव्या मिरच्या आणि वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या जाडसर ठेचलेल्या होत्या त्या घातलेल्या आहेत. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा बारीक मीठ घातलेलं आहे आणि पाऊण वाटी बेसनाचं पीठ घातलेलं आहे. तर पाऊण वाटी बेसनाचं पीठ आणि पाव वाटी ज्वारीचं पीठ घालणार आहे. म्हणजे दोन वाट्या कोथिंबीर आहे तर एक वाटी पिठाचं प्रमाण ठेवायचं आहे. कोथिंबीरीच्या निम्मं पीठ घ्यायचं आहे. मी पाऊण वाटी बेसनाचं पीठ आणि पाव वाटी ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे. तुम्ही संपूर्ण एक वाटी बेसनाचं पीठ वापरून ह्या वड्या बनवल्या तरी देखील चालतील किंवा ज्वारीच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही बाजरीचं पीठ इथं वापरलं तरी देखील चालेल. बाजरीच्या पिठाने सुद्धा खूपच खमंग आणि खुसखुशीत अशा ह्या वड्या होतात. तर पीठ आपलं मसाल्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. तर याच्यात पाणी घालायचं आहे. तर बेसन पीठ पाऊण वाटी घेतलं होतं, तर मी पाऊण वाटी इथं पाणी घेतलेलं आहे. तर हे सगळं पाणी याच्यात थोडं थोडं करून पिठामध्ये घालायचं आहे आणि हे पीठ आहे ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर चमच्याने हे व्यवस्थित मिक्स होत नाही, तर मी आता हातानेच मिक्स करून मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित असं मिक्स होतं. तर आता हे मिक्स झालेलं आहे. तर याला जास्त मिक्स करायची काही गरज नाही, ते पटकन मिक्स होतं, कारण याच्यात कोथिंबीर जास्त वापरलेली असल्यामुळे पटकन झालेलं आहे. तर आता गॅसवरती एक पसरट अशा प्रकारचा पॅन ठेवलेला आहे. तर याच्यात अर्धी वाटीला थोडंसं कमी पाणी घातलेलं आहे. तर हे पाण्याला थोडीशी उकळी यायला लागली की अर्धा चमचा तेल घालायचं आहे. पोह्याच्या चमच्याने होईल इतकं अर्धा चमचा तेल घातलेलं आहे. आणि याच्यामध्ये आपण भिजवून घेतलेली कोथिंबीरीचं किंवा पिठाचं जे मिश्रण आहे ते घालायचं आहे आणि उलथण्याने याला असं सतत मिक्स करत राहायचं आहे. तर हे व्यवस्थित याचा घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे.
तर मी इथं दोन वाटी कोथिंबीरीसाठी एक वाटी पिठाचं प्रमाण घेतलेलं आहे आणि एक वाटी पिठाला सव्वा वाटी पाणी वापरले आहे. तर याच्यापेक्षा जास्त पाणी वापरायचं नाही. तर बघू शकता तुम्ही व्यवस्थित असा हा गोळा होत आलेलाच आहे. तर खूप जास्त वेळही याला लागत नाही, तर कमी कमी वेळेतच होतो. तर तुम्ही बघू शकता पीठ आहे ते पॅनपासून अलग होत आहे किंवा सुटत आहे व्यवस्थित. तर जास्त वेळ याला लागलेला नाही, तर अगदी कमी वेळेत हे झालेलं आहे. तर अशा प्रकारचा गोळा करून घ्यायचा आहे. अगदी परफेक्ट असा हा गोळा तयार झालेला दिसत आहे, तुम्ही बघू शकता. इथं मी आता गॅस बंद केलेला आहे आणि हे हा जो गोळा आहे पिठाचा तो आता काढून घ्यायचा आहे. तर ताटाला थोडंसं तेल लावलेलं आहे आणि त्याच्यावरती तीळ पसरवून घेतलेले आहेत. तीळ पूर्णतः ऑप्शनल आहेत, कारण आधी पण तीळ घातलेले आहेत, आता नाही घातले तरी चालतील. तर तो पिठाचा गोळा आहे तो मी इथं काढून घेतलेला आहे आणि आता हा व्यवस्थित असा ताटामध्ये गरम असतानाच पसरवून घ्यायचा आहे. पीठ हे थंड व्हायच्या आधी अशा प्रकारे पसरवून घ्यायचं आहे, जेणेकरून ते व्यवस्थित असं ताटामध्ये पसरलं जातं. स्पॅच्युल्याच्या सहाय्याने किंवा उलथण्याने सुद्धा पसरवू शकता. तर स्पॅच्युल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, जेणेकरून तो गोळा आहे तो स्पॅच्युल्याला चिकटत नाही किंवा पीठ आहे ते स्पॅच्युल्याला चिकटत नाही, म्हणून थोडंसं तेल लावलेलं आहे आणि अशा प्रकारे व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. कोथिंबीर वडी जर तुम्हाला जास्त जाड हवी असेल तर हा गोळा आहे तो जास्त पसरवायचा नाही, जेणेकरून वडी आहे ती थोडीशी जाड होईल. मला पातळ वड्या पाहिजे होत्या म्हणून मी जास्त असं ताट भरून पसरवून घेतलेलं आहे. तर पंधरा ते वीस मिनटं मी असंच थंड व्हायला ठेवलं होतं. तुम्हाला जर लवकर करायचं असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. आणि पूर्णतः थंड झाल्यानंतर याच्या वड्या पाडायच्या आहेत. गरम असताना वड्या अजिबात पाडायच्या नाहीत, नाहीतर वड्या आहेत त्या व्यवस्थित येत नाहीत. तुम्ही बघू शकता इथं वड्या पाडून तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला वड्यांचा आकार खूप मोठा किंवा कसा हवा असेल त्यानुसार तुम्ही वडी पाडू शकता. तर कोथिंबीर वडी करताना कोथिंबीर आहे ती अगदी बारीक अशी कट करून घ्यायची आहे, जेणेकरून वड्या आहेत त्या कट करताना मोडत नाहीत. तर वड्या आहेत त्या सगळ्या तयार करून झालेल्या आहेत. तर आता याला तळून घेऊया. तर परत मी तोच पॅन ठेवलेला आहे मगाशी जो वापरला होता तो, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे आणि हे तेल चांगलं गरम झालं की याच्यात वड्या घालायच्या आहेत. चार ते पाच वड्या मी इथं घालणार आहे, जास्त घातलेल्या नाहीत. वड्या तेलात सोडताना गॅस मोठा ठेवायचा आहे, जेणेकरून वडी आहे ती तेलात टाकल्यानंतर एका बाजूने किंवा तळाची जी बाजू असते ती थोडीशी कडक होईल. त्याच्यानंतर गॅसची आच मध्यम करायची आहे. एखाद मिनिटभर एका बाजूने तळून झाले की वड्या पलटवून घ्यायच्या आहेत. दोन्ही बाजूने एखाद मिनिटभर भाजून घ्यायचं आहे किंवा तळून घ्यायचं आहे, जेणेकरून दुसरी बाजू आहे ती थोडीशी कडक होईल, म्हणजे वड्या पलटवताना त्या मोडणार नाही. तर अशा प्रकारे दोन्ही बाजूनी मध्यम आचेवरती चार ते पाच मिनिटं वड्या पलटवत राहायचं आहे आणि मध्यम आचेवरती व्यवस्थित अशा तळून घ्यायच्या आहेत. असं मध्यम आचेवरती वडी व्यवस्थित तळून घेतली की अगदी खमंग खुसखुशीत होते. तर रंग बदलेपर्यंत या वड्या आहेत ती मी चार ते पाच मिनिटं मध्यम आचेवरती तळून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता या वड्या झालेल्या आहेत. त्याचा रंग तर बघा खूप सुंदर असा रंग आलेला आहे. अगदी खमंग खुसखुशीत अशी वडी तयार झालेली आहे. तर संपूर्ण वड्या मी काढून घेतलेल्या आहेत आणि आता राहिलेल्या वड्या याप्रमाणेच तळून घ्यायच्या आहेत. सगळ्या सगळ्या वड्या मी इथं तळून घेणार आहे. तर अशा प्रकारे कोथिंबीर वडी तुम्ही नक्की करून बघा. थोडीशी वेगळी पद्धत आहे पण खूप सोपी आहे. तर नेहमीपेक्षा थोडीशी वेगळी आहे पण करायला देखील खूप सोपी वाटते आणि एकदम खमंग खुसखुशीत अशा ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.